या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण balbharti या पाठ्यपुस्तकातील एक पाठ वाचणार आहोत. पाठाचे नाव आहे tatya. तात्याला लोकांनी वेडा म्हटले ते योग्य नाही असे आता मला राहून राहून वाटते. मला वाटते tatya हा निसर्गप्रेमी होता. तो वेडा नव्हता अगर वेडसरही नव्हता. त्याने फक्त वेड्यासारखे निसर्गावर प्रेम केले. पण निसर्गावर प्रेम करण्याची कल्पनाच आमच्या गावी वेडगळपणाची ठरली. अर्थात तात्याला मात्र स्वतःला मिळालेल्या उपाधीचे कधीच काही वाटले नाही. आपल्याला लोक वेडा म्हणतात हे त्याला ठाऊक होते, पण भोवताली लोक नाहीतच अशा समजुतीने तो वागायचा. झाडाझुडपांच्या संगतीतच तो अधिक असायचा. फुलझाडांवरच्या कळ्या काढू नयेत, माडावरचे नारळ काढू नयेत, पडलेले तेवढेच नारळ घ्यावेत अशी त्याची काही अव्यवहारी मते होती. श्रावणात मी पत्री गोळा करू लागलो की tatya हटकून थांबत असे. नागपंचमीला पाच झाडांची पाच पाच पाने, गोकुळाष्टमीला आठ आठ पाने अशी पत्री जमा करावी लागत असे. अशा वेळी tatya गंभीर होऊन थांबायचा. उजव्या हातातली काठी पाठीमागे टेकून तिच्यावर थोडासा रेलायचा आणि संथपणे आग्रही आवाजात म्हणायचा, आपू डोळे झाकून पत्री काढू नको, पानं मोजून घे, गावली म्हणून ओरबाडू नको झाडं, दुखावतील रे ती. देवधर्मासाठी म्हणून थोडी पाने खुडावीत, पण ती निश्चित मोजून, एक पान फुकट जाता कामा नये असा त्याचा कटाक्ष होता. पानांमुळे झाडे श्वास घेतात सोडतात असाही एक शास्त्रीय सिद्धांत सांगून तो अंगाला वळसे देत पुढे चालू लागायचा. एकदा तर संतापाच्या भरात त्याने माझ्यावर काठीसुद्धा उगारली होती. मारली नाही म्हणून ठीक, नाहीतर हाताचे किंवा बरगडीचे हाड मोडले असते आणि त्यात त्याला काहीही वाटले नसते. हाड मोडले तर काय मोठेसे, झाड मोडले असते तर तो हळहळला असता. पण हे सारे व्हायला कारण काय? तो प्रसंग मला आठवतो. एकदा सकाळी मी शेतातून चाललो होतो. शेतातल्या मेरेवर लाजरींच्या वेली होत्या. त्यावर लाथा मारीत मी पुढे पुढे चाललो होतो. लाजरीची पाने पटापट मिटत होती. हे पाहून मला गंमत वाटत होती. तेवढ्यात तात्याने मला कोठून पाहिले कोण जाणे. तो धावत आला आणि दोन्ही हातांनी काठी उगारून त्याने दोन चार शिव्या हासडल्या. झाले काय तेच मला कळले नाही. क्षणभर घाबरलो हे खरे, पण पळालो नाही. तात्याच्या तोंडाकडे टकमक पाहत राहिलो. tatya धावला होता म्हणून त्याला दम लागला होता. झालं काय ओरडायला? मीही जरा दमात घेतले. आपू नको रे मुला लाजरीची नासाडी करू. अरे लाजाळू वनस्पती ती, तिचा नको असा छळ करू. लाजरीच्या वेलीवर लाथा मारल्यामुळे तिचा छळ कसा होतो ते मला कळले नाही, परंतु तात्याचा कळवळलेला जीव पाहून मी सर्द झालो.
आणि पुन्हा लाजरीवर लात न मारता रस्त्याने चालू लागलो. जादूगार, शाहीर, डोंबारी ही मंडळी गावोगावी नेहमीच यायची आणि शाळेशी सलगी करायची. मग शाळेतल्या प्रत्येक पोराकडून पैसा दोन पैसे वर्गणी काढून रुपया दीड रुपया जमला की शाळेच्या मुलांसाठी एक खेळ व्हायचा. एकदा डोंबाऱ्याचा असाच खेळ होता. डोंबाऱ्याचा खेळ म्हणजे सारे ठरलेले असायचे. आवाज फार आणि कृती कमी. ढोलक्याचा आवाज आणि तोंडाचा आवाज. खेळ म्हणजे पोरांच्या दोन चार उलट्या सुलट्या उड्या, तारेवरची करामत आणि मेंढ्यांची टक्कर. डोंबाराच्या पोराच्या उलट्या सुलट्या उड्या झाल्या. मग डोंबाराच्या बायकोची तारेवरची कसरत सुरू झाली. तारेचे एक टोक काठीला आणि दुसरे टोक झाडाच्या फांदीला बांधले होते. डोंबाराची बायको तोल सांभाळीत नुकतेच कुठे दोरीवरून चालत होती. त्यामुळे झाडाची फांदी थरथरत होती. तेवढ्यात tatya हजर झाला. झाडाची फांदी थरथरत आहे हे पाहताच tatya कळवळला. मोठमोठ्याने आरडाओरडा करून त्याने डोंबाराच्या बायकोला खाली उडी टाकायला लावली. डोंबाराच्या अंगावर काठी उगारून फांदीचा दोर सोडायला लावला आणि हातवारे करत करड्या आवाजात त्याने सर्वांची खरपूस हजेरी घेतली. बिचारी फांदी थरथर कापली तरी देवानं तुम्हाला काडीची अक्कल दिली नाही, कसले खेळ करतात, असे ओरडत त्याने मोठमोठ्या आवाजात सर्वांचा उद्धार केला. तारेवरची कसरत बंद पडताच डोंबाऱ्याने मेंढ्यांचा खेळ सुरू केला. मेंढा समोरून धावत यायचा आणि डोंबाऱ्याच्या हातातल्या दगडावर टक्कर द्यायचा. त्या दगडाच्या ठिकऱ्या उडायच्या. हा प्रयोग तीनदा करण्यासाठी डोंबाऱ्याने तीन दगड आणून ठेवले होते. पण पहिला दगड फुटताच तो दगड आपल्याच डोक्यावर आपटून फुटल्याप्रमाणे tatya कळवळून ओरडला. गरीब जनावरांचा नको रे छळ, असे मोठ्याने ओरडत त्याने डोंबाऱ्याच्या कमरेला विळखा घातला. डोंबाऱ्याने हाती घेतलेला दुसरा दगड त्याला शेवटी खाली टाकावा लागला. पण बिचाऱ्या मेंढ्याला ते काही कळले नाही. सवयीनुसार तो धावत आला आणि लोक ओरडत असतानाच त्याने तात्याला धडक दिली. त्यामुळे tatya आणि डोंबारी दोघेही कोलमडून पडले. पण दुखापत झाली ती तात्यालाच. तो महिनाभर बिछाण्यावर पडून राहिला. डोंबारी दुसऱ्या दिवशी आपल्या लवाजम्यासहित दुसऱ्या गावी चालता झाला. त्यानंतर जवळजवळ महिनाभर गाव नुसता हसत होता. खुळ्या तात्याची चेष्टा चालू होती. पण तात्याने मात्र ती चेष्टा मनावर घेतली नाही. बरा होताच तो पुन्हा हिंडू फिरू लागला. पुन्हा निसर्गाशी एकरूप होऊ लागला. मला आठवते, tatya एखाद्या झाडाच्या सावलीत तासनतास मुकाटपणे बसलेला असायचा. जमिनीवरचा चारा न्याहाळायचा, झाडावरची फुले नुसती हुंगायचा आणि गोंजारायचा. पहिला पाऊस पडला म्हणजे त्याच्या सरी अंगावर घ्यायचा. भिके डोंगरी ही गावची स्मशानभूमी, पण तिथून गावची वनराजी दिसते म्हणून तो बराच वेळ त्या स्मशानात बसून राहायचा. जेवून झाल्यावर दोन घास कुत्र्यांना घालायचा. तोंडाने आ आ करत चार शिते कावळ्यांसाठी शिंपडायचा. शेतात चरणाऱ्या गाई म्हशींच्या पाठीवरून हात फिरवायचा. असा हा आमचा tatya. मग सांगा, त्याला वेडा म्हणणे योग्य आहे काय?